नमस्कार, Punekar mazaमध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आज शिरूर लोकसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट स्वप्नील भाऊसाहेब शेलार यांनी आज उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. सर, आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरत असताना कोणकोणत्या विषयासाठी आपण काम करणार आहेत आणि आज उमेदवारी अर्ज आपण भरलेले आहेत त्याबद्दल आपण आज थोडक्यात सांगा.
शिरूर लोकसभेसाठी अर्ज भरताना अनेक प्रश्न महत्त्वाचे आहे. प्रामुख्याने जे आपले 6 विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी आहेत, तर त्यामध्ये अनेक युवकांचे प्रश्न आहेत. प्रामुख्याने बेरोजगारी असेल, त्याच्यानंतर MPSCसाठी जे विद्यार्थी म्हणजे अभ्यास करत आहे त्यांचेही अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांचे MPSC विद्यार्थ्यांचे ज्या परीक्षा आहेत त्या प्रामुख्याने पुढे गेलेल्या आहेत. तर बेरोजगारीचं जे प्रमुख कारण आहे की जी MIDC area असेल किंवा अनेक गोष्टी असेल या ठिकाणी स्थानिक तरुणांना या म्हणजे सामावून घेतलं जात नाही नोकऱ्यांमध्ये. तसेच MPSCचे देखील अनेक प्रश्न आहे. प्रामुख्याने प्रवासाचा जो प्रश्न आहे, प्रामुख्याने जे 6 विधानसभा शिरूर लोकसभा मतदारसंघातील असतील तर ग्रामीण भागातून या शहरी भागात येणारे जे अनेक प्रवासी येतात त्यांना प्रामुख्याने PMPLची बसची जी सेवा आहे त्या सेवांचा जो लाभ आहे तो कमी प्रमाणात मिळतोय. प्रामुख्याने ज्या ठिकाणी गर्दी या बसमध्ये असते तर प्रवासाबरोबरच अनेक लोकसभेमार्फत जे कायदे आहेत, जे कायदे की सामान्यांच्या दृष्टीने अतिशय वेगळ्या स्वरूपाचे आहेत की ही जी निवडणूक प्रक्रिया जी आहे लोकसभेची ती सामान्य नागरिकांसाठी प्रामुख्याने सोपी व्हायला हवी. कारण जो जो गुंतागुंतीचा विषय की खरी मदत ही अपक्षांना मिळायला हवी, ज्यांच्याकडे माणसं आहेत त्यांच्यासाठी ती प्रक्रिया नक्कीच सोपी आहे, पण अपक्षांसाठी ही प्रक्रिया खूप म्हणजे अडचणीची आहे. तर ही प्रामुख्याने मी खासदार झाल्यानंतर प्रामुख्याने हा विषय संसदेत या ठिकाणी मांडणार आहे की बाबा ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ती सामान्यांसाठी सोयीस्कर व्हावी आणि सामान्य घरातील माझ्यासारख्या युवक तरुणांना या प्रक्रियेत सहभागी होता यावं.
सर, आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये जे महिलांवर जे अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. आज आपण बघतो की कायद्याची लोकांना भीती राहिली नाही. जो माणसाकडे पैसा आहे, ज्याच्याकडे भरपूर असे प्रॉपर्टी आहे, ते लोक अत्याचार करण्याचं त्यांचं प्रमाण वाढत चाललेलं. ते महिलांवरती कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता त्यांना माहिती आहे आपल्याकडे पैसा आहे, आपण कायद्याच्या चौकटीत जरी गेलो तर आपण तारखेवर किंवा वकिलाच्या ह्याच्यावरती न्यायपालिकेमध्ये आपण पैशाच्या जोरावर आपण लढू, पण आपण खासदार झाल्यानंतर आपण काय करू शकता त्या विषयामध्ये?
खासदारला आता मी एक वकील आहे, प्रामुख्याने पाहतो की त्यातल्या ज्या बारीक बारीक गोष्टी की क्रिमिनलला किंवा जे आरोपी आहेत त्यांना तारखा का मिळतात, का वारंवार त्यांच्यावरती त्यांचा म्हणजे जो सहभाग आहे तो सुटतो. तर ह्या ज्या गोष्टी त्या प्रामुख्याने छोट्या छोट्या पद्धतीने आम्ही रोज पाहत आलो आहे. पण खासदार झाल्यानंतर या कायद्यांमध्ये आम्ही बदल करण्यासाठी मोठी मागणी करणार आहोत. कारण ज्या तारखा असतील किंवा जे पुरावे गोळा करण्यासाठीचा जो कालावधी असेल, सुरुवातीला जे चार्जशीट दाखल करण्यासाठी जो वेळ असेल त्या वेळेवरती प्रामुख्याने आपण अभ्यास करून या ठिकाणी नवीन कायदे करण्यासाठी प्रामुख्याने पुढे येणार आहोत.
आज आपण बघतो प्रदूषण वाढत चाललेलं आहे. जे सत्तेमध्ये किंवा जे विरोधक आहेत हे आणि शासन प्रशासन एका गोष्टीकडे लक्ष देताना दुर्लक्ष करताना आपल्याला दिसत आहे. आज आपण नद्यांचं जे पात्र बघतोय ते पात्र कमी होत चाललेलं आहे आणि जे नाले आहेत त्या नाल्याला गटाराचं रूप यायला लागलेलं आहे, ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं सर उमेदवार म्हणून?
गेल्या वर्षापासून पाऊस या ठिकाणी कधी कमी जास्त स्वरूपात होतोय. प्रामुख्याने जे नद्या नाले आहेत तर आपण सहज टू व्हीलरवर जाताना आपल्याला दिसतं की ह्या नदीत काही गवत वाढले, त्या नदीत प्रामुख्याने गवत वाढले. पण या जे आजचं जे प्रशासन मंडळ आहे यांच्याकडून फारसे प्रयत्न होताना दिसत नाही की हे प्रदूषण कमी होण्यासाठी. प्रामुख्याने खासदार झाल्यानंतर जे काही कायदे आहेत जे त्याचा नुसते कायदे हे कागदावर न राहता त्याची अंमलबजावणी कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पुण्यासारख्या भागामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये लहान लहान मुलींवरती रेप करण्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे. ते रेपिस्ट जे कुठल्याही प्रकारचा विचार करत नाही, त्यामध्ये ग्रुपमध्ये रेप करतात किंवा 5 युवक, 10 युवक किंवा अजून त्यापेक्षा कमी जास्त युवकांची आपल्याला लोकसंख्या संख्या दिसलेली आहे. आपण त्याबद्दल आपल्याला काय करता येईल सर की त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि ते न्याय त्या महिलेला मिळण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये पण करणं गरजेचं सर.
कोणताही जीव हा जीव आहे, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. तर सुरुवातीला आपल्याला युवकांमध्ये जनजागृती करणं गरजेचं आहे की बाबा प्रत्येक जीवाला हा न्याय मिळाला पाहिजे आणि हे जे काय अन्याय अत्याचार होत असतात त्याचा त्रास हा प्रामुख्याने त्यांच्या घरापासून, ज्यावेळी आपण कोणतंही पाऊल उचलतो त्यावेळी आपलं घर असेल किंवा आपले घरचे नातेवाईक असतील किंवा इतर असतील या सर्वांवरती याचा म्हणजे एक परिणाम होत असतो. युवकांनी लवकरात लवकर सक्षम होणं आणि हुशार होणं गरजेचं आहे प्रामुख्याने. त्याच्यानंतर जे खरंच आरोपी आहेत यांच्यावरती फास्ट ट्रॅक कोर्टात हे जे नियम म्हणजे काही असेल ते चालवण्यासाठी आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करणार आहोत. तशी जे आता विधीचा जो भाग असेल त्याच्यामध्ये प्रामुख्याने हे जे कायदे ते लवकरात लवकर कसे चालवले जातील यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आज आपण बघतो सर शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलेलं आहे. मग आपल्याकडे आपण बघतो पुणे शहरामध्ये अमितेश कुमार सारखे आयुक्त आलेले आहेत, त्यांनी कडक अंमलबजावणी केलेली आहे, पण तरी गुन्हेगारीचं प्रमाण कुठेतरी थांबलेलं दिसत नाही आपल्याला. त्याबद्दल आपल्याला काय वाटतं, काय करता येईल?
जे आपले साहेब पुण्याच्या अमितेश कुमार जे आलेले आहेत त्यांचं पहिल्यांदा आभार मानन, कारण त्यांची जी कार्य करण्याची पद्धत आहे ती आम्ही प्रामुख्याने जवळून पाहिली. त्यांच्या कार्यशैलीनंतर अनेक घटना या ठिकाणी बाहेर आलेल्या आहेत. त्याच्यानंतर ड्रग्सच्या गोष्टी असतील किंवा इतर ज्या गोष्टी असतील त्या प्रामुख्याने बाहेर आल्यात.
जरी या ठिकाणी काही प्रमाणात आळा बसला असला तरी अजून अनेक घटना या ठिकाणी घडत आहे. तर त्यासाठी मी म्हणजे वैयक्तिकरित्या असेल किंवा संसदेच्या मार्फत असेल, साहेबांशी कॉन्टॅक्ट करून, गृह मंत्रालयाशी कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी अजून कसा त्याच्यावरती अंमल करता येईल यासाठी प्रयत्न करणार आहे.
जे आपण गाईला जो आपण माता म्हणलं जातो, आज आपण गोहत्येचं प्रमाण बघतो, आपण रस्त्यावर एखादी गाय दिसली तर लोक त्याचे दर्शन घेत असतात, पण काही ठिकाणी असे आपण बघितलेले आहेत की अनधिकृत पद्धतीने गायांची हत्या केली जाते आणि ते मांस ते विक्रीच केलं जातं आणि ते मांस हे जे वापरलं न जाणारं मांस आहे ते रस्त्यावर कुठं पण फेकलं जातं, असं पण काही ठिकाणी निदर्शनास आम्हाला आलेले आहे. तर त्याबद्दल आपल्याला काय करता येईल सर?
गोहत्याबंदी कायदा हा अस्तित्वात असल्याने किंवा अजून हे करायचं असल्याने प्रामुख्याने ह्या ज्या गोष्टी आपल्याला हिंसाचार असेल किंवा इतर ज्या मार्गाने असेल त्या मार्गाने त्या नक्कीच सुटणार नाही. आपण संविधानात पाहतो की आपण एक सर्व धर्मांचा आदर केला पाहिजे, या तत्वावर आपण चालणारी माणसं आहे. प्रामुख्याने हे तत्व सर्वांना पटवून देण्याचं काम आम्ही नक्कीच करू आणि जे रस्त्यावरती काही टाकलं जात असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्हीच प्रशासनाशी संपर्क करणार आहोत आणि या ठिकाणी या पद्धतीने आम्ही ते मार्गी लावणार आहोत.
शिरूरसारख्या भागामध्ये आज आपण अर्ज भरलेला आहे, उमेदवारी अर्ज. आज आपण बघतो खेड्यापाड्यातल्या ज्या मुली आहेत किंवा महिला आहेत त्यांना शाळांमध्ये किंवा संस्थांकडनं स्वप्रशिक्षणाचे धडे देणं गरजेचं आहे, कारण ते स्वतःचं रक्षण स्वतः करू शकतात. त्याबद्दल तुम्ही काय करता येईल आणि काय वाटतं तुम्हाला?
तळेगाव ढमढेरे ते पुणे जवळजवळ 6 वर्ष झाले बसने प्रवास करतो. आम्ही पाहतो सीटवर ज्यावेळी आम्ही बसलेलो असतो त्यावेळेस महिला असतील, मुली असतील या उभ्या असतात. काही जे काहींनी करू नये अशा कृती या बसमध्ये देखील केल्या जातात. अनेकांचे पाकिटमार या ठिकाणी होत असते. तर या मुलींना संरक्षण मिळवण्यासाठी प्रामुख्याने जनजागृती ही प्रामुख्याने प्रथम करणार आहोत. कारण त्याचं असं आहे की जोपर्यंत मनावर बदल होत नाही तोपर्यंत आपल्या आचरणात बदल होणार नाही. तर प्रामुख्याने त्या प्रकारे आम्ही पुढे मार्गक्रमण करून त्यावरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत.
सर्वसामान्य कुटुंबातले तुम्ही उमेदवार आहेत, तुम्ही ॲडव्होकेट आहेत, लोकांचं तुम्ही काम करतायत, न्याय देण्याचं काम करता लोकांना, तर आज जनतेला आपण काय आव्हान करू इच्छिता?
मी आता जनतेला आव्हान करेन, ही जी निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे, वरिष्ठ पातळीवरची निवडणूक आहे. जनतेने कोणाच्या पैशाकडं न पाहता प्रामुख्याने जो खरंच कामाचा माणूस आहे, ज्याला जनतेची तळमळ आहे, जनतेसाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी प्रामुख्याने जनतेने मतदान केलं पाहिजे. जे मतदान इच्छा नसताना लोक 60-65% जे करतात तर ह्या वेळेची निवडणूक असेल, कारण आपण पाहतो अनेक मतदारसंघात एक 25 ते 26 वर्षाचे तरुण उभे आहेत. त्यांची खरंच समाजाप्रती तळमळ आहे, पण पैशाचा जो त्यांच्याकडे स्रोत आहे आज कमी प्रमाणात जाणवतो. अशा तरुणांना जनतेने प्रामुख्याने बाहेर येऊन मदत केली पाहिजे. त्यांच्यासाठी जे कधी मतदान करत नाही त्यांच्यासाठी त्या सर्वांनी मतदान करण्यासाठी आलं पाहिजे आणि अशी मी विनंती या ठिकाणी जनतेला करतो.
आज आपल्यासोबत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे ज्यांनी आज फॉर्म भरलेला आहे असे उमेदवार ॲडव्होकेट स्वप्नील भाऊसाहेब शेलार आपल्यासोबत आहेत. त्यांनी आज शिरूर मतदारसंघामध्ये होणाऱ्या अडचणी आणि त्यावर का का खासदार झाल्याच्या नंतर आपल्याला काय करता येईल, महिलांची सुरक्षितता असू द्या, आरोग्य असू द्या, शिक्षण असू द्या, अनेक विषयांवर ते काम करणार आहेत. आणि लोकांना त्यांनी एक सांगितलेलं आहे की आजच्या काळामध्ये निवड उमेदवारांकडे पैसा न बघता उमेदवाराचं काम बघणं गरजेचं आहे. व्हिडिओ मेकर यशवंत समी, संतोष शिंदे, Punekar maza news.